राम राम, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. मी तुमचा मित्र शशिकांत मराठे तुमचं Kesaria Textile कंपनीमध्ये आणि काठापदराच्या सेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. इथे जर आपण बघितलं तर तुम्ही स्वतःच पाहू शकता की आपल्याकडे काठापदराचे कशा प्रकारचं कलेक्शन आलं आहे, कशा प्रकारचे डिझाईन्स आली आहे. त्याच्यात मग गोल्डन जरी राहणार आहे, कॉपर जरी राहणार आहे, नंतर गोल्डन सिल्वर मल्टी कलरमध्ये तुम्हाला विविंग बुट्ट्याचं पूर्ण कॉन्सेप्ट राहणार आहे. अशा प्रकारचे विविध कलेक्शन्स, विविध पॅटर्न्स मित्रांनो तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळतील. आणि इथे आपण जर बघितलं तर सुरुवात होते फक्त 185 पासून आणि मग जशी आपण रेंज प्लस करत जाऊ त्याप्रमाणे तुम्हाला इथे अनेक कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हा सर्वात मोठा तुमच्यासाठी प्लस बेनिफिट आहे की तुम्ही तुमच्या शॉपला अशा प्रकारचे विविध कलेक्शन्स ठेवून चांगल्या प्रकारे तुम्ही प्रॉफिट घेऊ शकता, तुमच्या ग्राहकांना चांगली सर्व्हिस देऊ शकतात. आणि हा मित्रांनो व्यवसाय करण्याचा एक फंडा आहे आणि त्याला आपण कशा प्रकारे जोपासतो, कशा प्रकारे त्याच्यावरती आपण इम्प्लिमेंट करतो, हा सर्वात मोठा भाग आहे. आमचा हेतू एकच आहे की तुमच्यापर्यंत कलेक्शन्स, त्याचा व्हिडिओ दाखवणं, त्याच्याबद्दल माहिती देणं आणि कशा प्रकारची रेंज कशा प्रकारे तुम्हाला बेनिफिट देऊ शकते, ग्राहकांना कसं आकर्षित करू शकते, या सुद्धा गोष्टी आम्ही ॲड ऑन करत असतो. तर आज आपण काठापदरामध्ये नवीन नवीन कलेक्शन्स आणि नवीन नवीन पॅटर्न बघणार आहोत. पण त्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही बनून राहा. बघा काय असतं की Kesaria Textile कंपनीमध्ये तुम्हाला जे पण प्रोडक्ट दाखवले जातात, बघा आता तुम्ही याचं ब्लाऊज तुम्ही स्वतःच बघू शकतात. 1 मीटर प्लस हे तुम्हाला पूर्ण ब्लाऊज येणार आहे. बघा इथून तर इथपर्यंत आपण काय म्हणतो की ब्लाऊज कमी येणार आहे किंवा काहीतरी राहणार आहे, नाही मित्रांनो, इथे तुम्हाला अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा ब्लाऊज 1 मीटर प्लस आहे आणि अशा प्रकारचं कलेक्शन जे राहणार आहे ते तुम्हाला इथे असं पाहायला मिळेल. बघा आता आपण याची बॉर्डर जर बघितली तर फारच अट्रॅक्टिव्ह बॉर्डर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा तुम्ही पाहू शकतात इकडे मोठी बॉर्डर घेतलेली आहे आणि 2 टोन मध्ये तुम्हाला हा पूर्ण पदर येणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर जांभळ्या कलरचं पूर्ण सुंदर अशा प्रकारचं पूर्ण प्लेन कॉन्सेप्ट घेतलाय आणि मध्ये तुम्हाला विविंगचे बुट्टे पाहायला मिळतील. आणि काय असतं की मित्रांनो बघा, तुम्ही तुमच्या शॉपमध्ये कशा प्रकारचं कलेक्शन ठेवताय तर इम्पॉर्टंट आहेच, पण त्या प्रोडक्टला तुमच्या ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा आहे हा सुद्धा फार महत्त्वाचा भाग आहे. कारण मित्रांनो प्रोडक्ट असून चालणार नाही, प्रोडक्टची डिमांड कशी आहे, प्रोडक्ट सेल आउट कसं होतं आहे याच्यावरती आपला जो व्यवसाय असतो तो अवलंबून असतो. आणि म्हणून तर आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळेस म्हणतो की रिअल मॅन्युफॅक्चरशी जुडा, रिअल मॅन्युफॅक्चरशी जुडा. कारण मित्रांनो सुरतमध्ये तुम्हाला माहिती आहे की टेक्स्टाईल आणि डायमंडसाठी ही पूर्ण सुरत शहर गुजरात राज्य प्रसिद्ध आहे. पण तिथे रिअल व्यक्तीशी जर तुम्ही जुडलात तर तुमचा व्यवसाय रिअल चालणार आहे, ग्राहकांना रिअल प्रोडक्ट भेटणार आहे आणि ग्राहकांकडून जो रिस्पॉन्स भेटणार आहे तो सुद्धा तुम्हाला रिअल भेटणार आहे. म्हणजे रिअल जो शब्द आहे तो फारच मोठा शब्द आहे आणि त्याच्यात सर्व काही रहस्य छुपलेलं आहे मित्रांनो. आणि इथे आपण जर बघितलं बघा प्रोडक्ट जर आपण बघतोय तर तिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कमीपणा दिसणार नाही, कुठल्याही प्रकारचं काही प्रॉब्लेम येणार नाही. का? कारण रिअल मॅन्युफॅक्चर जो असतो ना, त्याचं एकच ध्येय असतं की माझ्या ग्राहकांना बेस्ट कलेक्शन्स, बेस्ट क्वालिटी मी कसं प्रोव्हाइड करू शकतो, त्यांच्यापर्यंत नवीन नवीन कलेक्शन्स मी कसं पोहोचू शकतो. हा एक रिअल मॅन्युफॅक्चरचा एक हेतू असतो, एक ध्येय असतो आणि त्या ध्येयासाठी तो मागच्या 48 वर्षापासून काम करतोय. याच्यापेक्षा मोठं उदाहरण मित्रांनो तुम्हाला कुठेही भेटणार नाही. म्हणून तर Kesaria Textile Company ही भारताची एकमेव अशी कंपनी, हे एकमेव असं युनिट आहे जिथे तुम्हाला लागणाऱ्या सर्व प्रकारचं कलेक्शन, सर्व प्रकारचं पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, आता आपण इथे जे बघतोय ना, कॉपर जरीमध्ये फारच सुंदर अशा प्रकारचा हा कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि याचा आपण पॅटर्न जर बघितलं तर तुम्हाला आपोआपच कळणार आहे की कशा प्रकारचं पॅटर्न राहणार आहे, कशा प्रकारचे डिझाईन्स. बघा, आता याचा ब्लाऊज जर बघितला, बघा पूर्ण कॉपर जरीचा ब्लाऊज आहे आणि डिझाईन जर बघितली ना मित्रांनो तर ती पूर्ण भरलेली डिझाईन राहणार आहे. बघा, इथे तुम्ही स्वतःच पाहू शकतात कॉपर जरीचा पूर्ण पदर घेतला आहे, फार अट्रॅक्टिव्ह पदर आहे. बघा, एकदम फॅन्सी आपण ज्याला म्हणतो. बॉर्डर जर बघितली मित्रांनो तर बॉर्डर सुद्धा फारच आकर्षक अशा प्रकारची बॉर्डर राहणार आहे. आणि काय असतं की आता लग्न प्रसंग सुरू झाले, मग आपल्या घरात थोडे वयस्क माणसं असतील, 30-40 प्लसचे असतील किंवा यंग जनरेशन असेल, त्यांच्यासाठी काठापदराचा कॉन्सेप्ट हा एक फार महत्त्वाचा भाग आहे. आणि मित्रांनो, आपण म्हणतो ना की काठापदराचा कॉन्सेप्ट आहे, पैठणी आहे, नऊवार साडी आहे, दहावार साडी आहे, हा आपल्या महाराष्ट्राचा एक मोठा आपण म्हणतो ना की एक वेगळी ओळख आहे आणि ती ओळख जोपासणं हे आम्हा तुम्हा दोघांचं काम आहे. आणि त्या परीने आम्ही प्रयत्न सुद्धा करत असतो आणि तशाच प्रकारचं कलेक्शन आम्ही तुम्हाला दाखवत असतो, तशाच प्रकारचं कलेक्शन तुमच्याकडे आम्ही पोहोचवण्याचं काम करतो. आता हे पॅटर्न तुम्ही जे बघताय, बघा तुम्ही स्वतःच पाहू शकता किती आकर्षक अशा प्रकारचं तुम्हाला पॅटर्न्स पाहायला मिळतील, आकर्षक डिझाईन्स पाहायला मिळतील. आणि हा तर सर्वात मोठा तुम्हाला प्लस पॉईंट आहे की तुम्ही अशा प्रकारचं कलेक्शन ठेवा, मग तो UP बिहारचा ग्राहक असो, साऊथचा असो किंवा आपला महाराष्ट्रीयन ग्राहक असो, जेव्हा तुमच्या शॉपवरती येतील तर त्याला ज्या प्रकारचा कलेक्शन हवं आहे, ज्या प्रकारची डिझाईन हवी किंवा ज्या प्रकारची रेंज हवी ती जर तुमच्या दुकानात असेल तर तुमचा ग्राहक कधीही तुमच्या दुकानातनं परत जाणार नाही. कारण मित्रांनो, मला जी वस्तू आवडते ती जर मला एका ठिकाणी भेटली तर मी रिपीट अँड रिपीट त्यांच्या दुकानात जाईल, एकटा जाणार नाही तर लोकांना सुद्धा घेऊन जाईल आणि लोकांना सजेस्ट सुद्धा करेल की तिथे तुम्ही जा, त्यांना तिथे तुम्हाला तशा प्रकारचं सर्व सुंदर कलेक्शन भेटणार आहे. तर Kesaria Textile Company प्रती सुद्धा मित्रांनो ग्राहकांचा जो विश्वास आहे तो असाच आहे की इथे तुम्हाला वन स्टॉप शॉप सर्व कलेक्शन्स पाहायला मिळतं. बघा आता तुम्ही पाहू शकतात, वाव किती मस्त आहे. बघा पूर्ण गोल्डन जरीचा पदर घेतलाय, कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे. आणि याच्यात आपण बुट्टी जर बघितली मित्रांनो तर गोल्डन जरीची बुट्टी घेतली, बॉर्डर जर घेतली थोडी ब्रॉड बॉर्डर तुम्हाला येणार आहे, छान अशा प्रकारची बॉर्डर आहे. आणि मध्ये जे तुम्ही विविंग बुट्टा पाहताय बघा किती छान कॉन्सेप्ट आहे. बघा गोल्डन जरीचे बुट्टे घेतलेले आणि पूर्ण रिच पल्लू आणि रिच बॉडी तुम्हाला पाहायला मिळणार. म्हणजे कुठेही तुम्हाला असं वाटणार नाही की नाही याच्यात काहीतरी कमीपणा आहे. कारण ग्राहकांना सिंपल सोबर हवी, थोडं भरलेला पल्लू हवा आहे किंवा भरलेली बॉडी हवी, तर त्या प्रकारचे सर्व कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो बघा, आम्ही तुम्हाला कलेक्शन दाखवत असतो, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा घेतात. तुम्हाला PDF link हवी तर ती सुद्धा आमच्या ऑनलाईन ऑफलाईन दोघं टीमकडनं तुम्हाला मिळते. पण त्याचा जास्तीत जास्त वापर करून आपण आपल्या व्यवसायाला कसा वाढवू शकतो हा सर्वात मोठा आपल्याकडे जबाबदारी मित्रांनो, आणि ती जबाबदारी पार पाडण्याचं काम तुम्हा आम्हा दोघांचे. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकतात कॉन्ट्रास्ट ब्लाऊज सुद्धा घेतला. बघा किती छान अशा प्रकारचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घेतले. आणि आताची जी जनरेशन आहे त्यांना टोन टू टोन किंवा कॉन्ट्रास्ट जे सिस्टम असते त्या प्रकारचं सर्व कलेक्शन त्यांना आवडत असतं. आणि याच्यात आपण वेगवेगळ्या कलेक्शन्सला आपण ॲड ऑन करू शकतो. बघा त्याच्यात ही दुसरी जी कॉन्सेप्ट तुम्हाला दाखवतोय मी, अशा प्रकारचे डिझाईन्स आणि अशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा किती आकर्षक असे डिझाईन्स, आकर्षक असे पॅटर्न्स मित्रांनो तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळते. म्हणून तर म्हणतो ना की Kesaria Textile कंपनीमध्ये रिअल मॅन्युफॅक्चरकडे जे तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे ते कुठेही पाहायला मिळणार नाही. आणि रिअल मॅन्युफॅक्चरमुळे तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला लाईव्ह तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो बघा, लोक सांगतात काही, बोलतात काही, दाखवतात काही, पण इथे आम्हाला सांगायची गरज नाही, बोलायची गरज नाही किंवा दाखवायची गरज नाही आहे. जेव्हा व्हिडिओ तुम्ही पाहता तर तुम्हाला त्याच्या मागचं चित्र आपोआपच दिसतं. म्हणून तुम्ही ह्या लहान लहान गोष्टीकडे लक्ष ठेवा. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की कोणाच्याही सांगण्यात येऊ नका प्लीज, कारण लोकांचं मोटो एकच आहे की वन टाइम बिझनेस करायचा, पण इथे आम्हाला लॉंग टाइमपर्यंत बिझनेस करायचा आहे आणि बिझनेस हा विश्वासावरती चालत असतो. त्यामुळे तुम्ही एकदा या, बघा कलेक्शन्स कसं आहे, पॅटर्न्स कसं आहे आणि कशा प्रकारची रेंज तुम्हाला भेटणार आहे आणि ती रेंज तुमच्या व्यवसायाला फार पुढे नेणार आहे. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.